एकतीस मे पासून दिग्रस शहरात हॉटेल दरबारचा शुभारंभ. कोलकाता, उत्तराखंड, लातूर, पुसद व महाराष्ट्रामधून अठरा कुक विविध शाकाहारी व मांसाहारी पदार्थ तयार करणार. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. बर्थडे पार्टी, अॅनिव्हर्सरी, किटी पार्टीसाठी खास आयोजनाची व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, दिग्रस. संपर्क: आतिक भाई महाराष्ट्रवाले. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी शहाण्णव पंच्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras तालुक्यातील डेहणी शेतातील विहिरीत बिबटा पडला. वानराचा पाठलाग करताना वानर व बिबटा विहिरीत पडला. Are you rescue team बिबट्याला जेरबंद करण्याच्या तयारीत. बिबटा अजूनपर्यंत पिंजऱ्यात आलाच नाही. शेख मुखबीर पप्पूवाले यांची टीम बिबट्याला अलगद पकडण्याच्या तयारीत. गेल्या अनेक दिवसापासून दिग्रस तालुक्यात बिबटा असल्याच्या चर्चा सुरू होत्या. ती चर्चा खरी ठरली असून एका वानराची शिकार करण्याच्या उद्देशाने बिबट्याने पाठलाग केला असता बिबट्याने वानराला पकडले, परंतु बिबटा व वानर दोघेही विहिरीत कोसळले असून वन विभाग बिबट्याला कोणतीही जखम न होता त्याला पकडण्याचा प्रयत्न करीत आहे. आज दिनांक पंचवीस मे रोजी डेहणी, तालुका दिग्रस येथील रामू रामजी चव्हाण यांच्या शेतात बिबटा वानराच्या मागे धावत सुटला. बिबट्याने वानराला झेप घेऊन पकडले सुद्धा, परंतु बिबटा व वानर रामू चव्हाण यांच्या शेतातील विहिरीत कोसळले. लागलीच वन विभागाला याबाबत कळवण्यात आल्यानंतर शेख मुखबीर पप्पूवाले यांच्या नेतृत्वात are you rescue टीमने विहिरीत पिंजरा सोडला, परंतु बिबटा अद्यापपर्यंत पिंजऱ्यात शिरला नाही. वन विभागाची टीम सतत लक्ष ठेवून असून पिंजऱ्यामध्ये बिबटा शिरण्याची वाट बघत आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.